Sarvangi Arts हे इको फ्रेंडली डेकोरेशनमध्ये आम्ही काम करतो गेली सात वर्ष. इझी टू असेंबल असतात. बरेच लोक ऑनलाईन व्हॉट्सअपवर बुकिंग करतात. यंदा आम्ही वेल्वेट पासून एक शाही लखोटा बनवला आहे. तीन हजार ते पाच हजार मध्ये आमची सगळी रेंज आम्ही बसवलेली आहे. पूर्ण फोल्डिंगचा आहे आणि तुम्हाला फक्त तुमचा पूर्ण डेकोरेशन एक पाच मिनिटामध्ये रेडी झाला.
Hi hello and welcome back to Time Maharashtra. मी गायत्री घुगे बोडके तुमच्या सर्वांचं टाईम महाराष्ट्रमध्ये स्वागत करते. बरं, नुकताच आता रक्षाबंधन हा सोहळा पार पडला. अगदी धूमधाममध्ये सगळ्या भाऊ बहिणींनी हा क्षण आनंद हा लुटला असणारच. आता पुढचा सण आलाय तो म्हणजे जन्माष्टमी आणि त्याचबरोबर गणेशोत्सव. अगदी गणेशोत्सवाची प्रत्येक घरात आतुरतेने वाट ही पाहिली जाते. लाडक्या बाप्पाच्या आगमनासाठी सगळेच जण अगदी खूप उत्साहित असतात. मग आता या आगमनासाठी आत्तापासूनच अनेकांनी सुरुवात देखील केली आहे. बाप्पाचं यावर्षीचं डेकोरेशन काय करायचं किंवा बाप्पाची थीम काय ठेवायची असे सगळेच प्रश्न अनेकांना पडलेले असतात. तर याचंच उत्तर म्हणून आज मी या शॉपमध्ये आली आहे. बरं, मी नेमकी कुठे आली आहे तर मी आज आली आहे कळवाला. ठाण्याच्या पुढे कळवा स्टेशन आहे. कळवा ईस्टला आनंद विहार म्हणून एरिया आहे आणि आनंद विहारच्या अगदी बाजूला हे सर्वांगीण आर्ट शॉप आहे. या शॉपमध्ये आज आपण गणपती बाप्पाच्या डेकोरेशनचे सुंदर सुंदर असे ऑप्शन्स आहेत ते पाहणार आहोत. चला तर मग. सो इथे भरपूर ऑप्शन्स त्यांनी लावलेले आहेत. जवळपास चार ऑप्शन्स आहेत आणि याच्यामध्ये कलर्स देखील अवेलेबल आहेत. तुम्ही बघू शकता अगदी इको फ्रेंडली हे सगळे ऑप्शन्स आहेत. त्याचबरोबर फोल्ड फोल्ड होईल असे सगळे आहेत. सो आपण त्यांच्याशीच एकदा बातचीत करूया आणि नेमकं काय याबाबत आहे ते जाणून घेऊया. हॅलो, नमस्कार.
हाय, नमस्कार.
काय सांगाल याबाबत?
Sarvangi Arts हे इको फ्रेंडली डेकोरेशनमध्ये आम्ही काम करतो गेली सात वर्ष आणि आमचे हे डेको डेकोरेशन हे पूर्ण फोल्डिंगचे असतात, इझी टू असेंबल असतात आणि इझी म्हणजे तुम्हाला कोणत्याही कुरिअरच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घरपोच होतात. मुंबई, महाराष्ट्र, इंडिया आणि आउट ऑफ इंडिया असं पूर्ण आम्ही देशभरात हे कुरिअरच्या माध्यमातून पाठवतो.
ओके, एकंदरीत कधीही तुम्ही याची सुरुवात केली आहे?
ह्याची सुरुवात आमची होते पाच जूनला, जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आम्ही सुरुवात करतो आणि जवळजवळ गणपतीच्या आधी आठ ते दहा दिवस म्हणजे आमच्याकडे मालच नसतो, ऑलमोस्ट सोल्ड आउट असतो. आणि बरेच लोक ऑनलाईन व्हॉट्सअपवर बुकिंग करतात किंवा तुम्ही स्वतः शॉपला येऊन व्हिजिट करूनही घेऊ शकता. आणि तो कॅरी करायला इझी असल्यामुळे तुम्ही तो कधी कुठेही म्हणजे घेऊन जाऊ शकता. आफ्टर गणपती तुझा चांगला स्टोअर करून ठेवू शकता. एक छोट्याशा कॉम्पॅक्ट बॉक्समध्ये हे पूर्ण फोल्डिंगचा सेट तुम्हाला होतो आणि तो गणपतीनंतर तो तुम्ही एक ते दोन वर्ष परत अजून वापरू शकता, दोन तीन वर्षापर्यंत.
बरं, मग ही कन्सेप्ट तुम्हाला कशी सुचली? म्हणजे अगदी इको फ्रेंडली आहे. मी सगळे इथे मखर पाहिले, फोल्डेबल तर आहेच, म्हणजे आपण जर का मुंबईचा विचार केला तर आपली मुंबईची घरं एवढी एवढीशी असतात आणि मग एवढ्याशा घरात आपल्याला बाप्पा बसवायचा असतो, डेकोरेशन देखील सुंदर करायचं असतं, त्या हिशोबाने हे फोल्डेबल आहे आणि परत रियूज पण होतंय. कशी एकंदरीत कन्सेप्ट?
गव्हर्नमेंटनी जेव्हा थर्माकोल आणि प्लास्टिकवर बंदी केली त्या वर्षी आम्ही पहिला आमचा इरकल साडीपासून हा बनवण्याचा, म्हणजे कुठल्या मटेरियल पासून डेकोरेशन बनवावं, तर त्यावेळेला छत्रपती संभाजी महाराजांची सिरियल होती, तर त्यामध्ये साड्या यूज केल्या होत्या इरकल. तर आम्ही तो कॉन्सेप्ट घेऊन आम्ही ती संकल्पना आणली. त्यानंतर हळूहळू जसे जसं पुढे पुढे होत गेलो, त्याच्यानंतर पैठणीचा कपडा असून दे किंवा पैठणी साडीपासून जे जो दोन सर्कलचे कॉन्सेप्ट असून दे, किंवा यंदा आम्ही वेल्वेट पासून एक शाही लखोटा बनवला आहे, तर किंवा आरसा एक आमचा एक पॅटर्न होता. तर असे क्लोथ पासून विविध प्रकारचे डिझाईन्स आम्ही इन्व्हेंट केले आणि ते पूर्ण फोल्डिंग कसे असतील तर त्यासाठी आम्ही खूप प्रयत्नशील राहिलो. आम्ही लोड वेगवेगळे एक्सपेरिमेंट दरवर्षी करत असतो. यंदा आम्ही लोडमध्ये सुद्धा एक्सपेरिमेंट केलाय की हे लोड तुम्हाला एअर लोड आहेत, म्हणजे कुठलाही कापूस न भरता त्यामध्ये आम्ही तुम्ही हवा भरून हा तुम्ही रियूज करू शकता आणि तो पॅकिंगसाठी सुद्धा आम्हाला तो सोयीस्कर पडतो.
तर आता नुकतंच त्यांनी एअर लोड जे आहे त्याच्याबद्दल सांगितलं, तर या एअर लोड मध्ये देखील दोन ऑप्शन्स आहेत. हा एक तर आहे, परंतु त्याचबरोबर वेल्वेटचा देखील त्यांच्याकडे ऑप्शन आहे. म्हणजे इथे तुम्ही पाहू शकता की हे वेल्वेटचं मखर आहे. सध्या वेल्वेट हा खूप ट्रेंडमध्ये आहे, तर वेल्वेटचा हा बॅकड्रॉप तर आहेच, परंतु त्याचबरोबर हे जे लोड दिलेत ते देखील वेल्वेटचे दिलेत आणि ही छत्री जी आहे ती देखील अतिशय सुंदर आहे. मला सांगा काय प्राइस आहे एकंदरीत, सुरुवात काय आहे?
आमची सुरुवात तीन हजार दोनशेची आहे, म्हणजे जो इरकलचे जे पॅटर्न होते त्यामध्ये तीन कलर होते, तर तीन हजार दोनशेची ती सुरुवात आहे. सर्कल आणि शाही लकोटा हे चार हजार शंभर प्राइस होती आणि तुमची एक आरसा म्हणून होता तर पाच हजार, म्हणजे पाच हजार तीन हजार ते पाच हजार मध्ये आमची सगळी रेंज आम्ही बसवलेली आहे. म्हणजे लोकांना तो अफोर्डेबल पण आहे आणि बाकीच्या म्हणजे बाकीचे कुठले मटेरियल घेण्यापेक्षा तो व्यवस्थितरित्या सांभाळून सुद्धा हे ठेवू ठेवू शकता. तर एक प्राइस रेंज आम्ही एक मार्केट प्रमाणे ठरवलेली आहे.
बरं, आता तुम्ही म्हणालात की इंटरनॅशनल वगैरे सगळ्या ऑर्डर्स आहेत, मग हे पाठवताना कितपत सोयीस्कर पडतं? म्हणजे हे सगळंच फोल्डेबल आहे असं दिसतंय इथे, तर कसं
येस येस आता हा पंखा तुम्ही बघाल तर हा पंखा बघा, या ठिकाणी हा पूर्ण फोल्डिंगचा आहे आणि तुम्हाला फक्त इकडे स्टेपलर करून पाठीमागे हा तुम्हाला रेडी होतो. त्यानंतर हे स्टँड वगैरे तुम्ही जे बघताय तर हे सुद्धा पूर्ण फोल्डिंगचं आहे, म्हणजे एक दोन एकवीस इंच बाय दहा इंच पाच इंच, म्हणजे हा तुम्ही इझी टू असा कॅरी करू शकता आणि हा कुरिअरसाठी एकदम इझी जातो. आणि आउट ऑफ इंडिया सुद्धा त्याची आम्ही कॉस्ट म्हणजे एकदम कमी केली आहे, व्हॉल्युमेट्रिक कमी करून. आणि बाकी तुम्ही मुंबई, महाराष्ट्र, इंडियामध्ये हा इझिली तुम्हाला अवेलेबल घरपोच मिळू शकतो.
म्हणजे जेव्हा तुम्ही यूज करता ना त्यानंतर परत या बॉक्समध्ये अगदी आरामात ठेवू शकता आणि कुठेही हा बॉक्स सहज राहील, इतका छोटा आणि एकदम कम्फर्टेबल असा हा बॉक्स आहे.
भरून. तर अशा प्रकारे हा तुम्हाला हा तुमचा स्टँड आहे, म्हणजे हा तुमचा चार पार्ट मध्ये स्टँड बनतो आणि तुम्ही त्याला इझिली एक पाच मिनिटाच्या आतमध्ये तुम्ही त्याला असेंबल करू शकता. तुमचा हा सर्कल आहे, हा सर्कल तुम्ही पूर्ण ओपन केलात की हा पाठी तुम्हाला स्टेपलरसाठी आम्ही जागा दिलेली आहे आणि आम्ही तुम्हाला बॉक्समध्ये स्टेपलर सुद्धा प्रोव्हाइड करतो. ते तुम्ही तीन ते चार स्टेपलर मारले की हा उलटा केला की हा तुमचा डेकोरेशन, जसं कॅलेंडर अडकवतो आपण भिंतीला, तर तुम्हाला आम्ही पूर्ण स्टँड प्रोव्हाइड करून दिले.
अरे वा.
तुम्हाला कोणताच खिळा भिंतीला वगैरे मारायची गरज नाहीये, तुम्हाला आम्ही सगळं रेडी करून दिलं. त्यानंतर ही छत्री आहे, त्या छत्रीला सुद्धा आम्ही हुक दिली आणि हुकाला तुम्ही छत्री अडकवली आणि दोन लोड बाजूला ठेवले की तुमचा पूर्ण डेकोरेशन एक पाच मिनिटामध्ये रेडी झाला.
ओके, मग यंदाच्या बाप्पाला अगदी पाच मिनिटात डेकोरेशन असं म्हणू शकतो आणि तीन स्टेपलरच्या पिना मारला किंवा आपल्या ज्या सेफ्टी पिना आहेत त्या तीन पिना लावला तरी नक्कीच होऊ शकतं.
येस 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 रेडी, एकदम रेडी. तुम्हाला ते अगदी मोजून पाच मिनिटात तुम्ही बघितलं बनलं. आणि आफ्टर गणपती पण तुम्ही इझी असेंबल करून ठेवू शकता ते पूर्ण डिसमेंटल करून.
ओके. अ, एकंदरीत ग्राहकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
ग्राहकांचा यंदा तर खूप म्हणजे दरवर्षी आम्हाला चांगलाच रिस्पॉन्स भेटतो की गणपतीच्या म्हणजे दहीहंडीपर्यंत आमचा ऑलमोस्ट सगळा स्टॉक सेल झालेला असतो. तर यंदा तर यंदा तर आता आमचं एक almost ninety percent stock sale झालेला आहे आजच्या दिवसापर्यंत.
कारण हे एकतर इको फ्रेंडली आहे. अरे वा. नक्कीच, म्हणजे जर का आपण पाहिलं तर हे इको फ्रेंडली तर आहेच, परंतु यांना भरपूर प्रतिसाद मिळतोय. अगदी इंटरनॅशनल, महाराष्ट्र, मुंबई महाराष्ट्रासह इंटरनॅशनल देखील त्यांना खूप ऑर्डर्स येत आहेत. मग अ, तुम्हाला जर का देखील ऑर्डर करायची असेल तर वाट कसली बघताय, लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर ह्यांचं Sarvangi Arts म्हणून एक इंस्टाग्राम अकाउंट आहे, तिथे देखील तुम्ही त्यांचे व्हिडिओज पाहू शकता आणि त्याचबरोबर ते ऑनलाईन देखील सेल करतात. तुम्हाला जर का इथे येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन सगळे हे पाहू शकतात प्रोडक्ट्स त्यांचे, हे सगळे डेकोरेशन्स ऑनलाईन पद्धतीने पाहून बुक देखील करू शकता. तर अ, तुम्ही कधी बुक करता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच ताजे आणि नवनवीन व्हिडिओज जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.